मंडळी, सध्या लग्नसराईचा सीझन सुरू आहे. लग्नसराई असो किंवा कुठलंही शुभकार्य असो, त्यामध्ये लागतात भरपूर गोष्टी. त्यामध्ये पाहुण्यांचा पाहुणचार असेल, नंतर कपडे दागिन्यांची खरेदी, जेवणाची व्यवस्था, मेकअप, बाप रे किती साऱ्या गोष्टी. मात्र या सर्वात महत्त्वाचं असतं महिलांसाठी शुभ मानली जाणारी मेहंदी. येस, लग्न असो किंवा रिसेप्शन, घरभरणी असो किंवा ओपनिंग सेरेमनी, डोहाळ जेवण असो किंवा मुंज, मेहंदी तर हवीच. आणि मेहंदी ही आपली भारतीय संस्कृती आहे. तेव्हा मग आम्ही विचार केला की मेहंदी आर्टिस्ट शोधण्याचं तुमचं काम थोडंसं सोपं करावं. नगर, पुणे, श्रीरामपूर, संगमनेर या ठिकाणांवरनं मेहंदी आर्टिस्ट बोलवण्यापेक्षा आपल्या राहुरी शहरामधीलच मेहंदी आर्टिस्ट यांना तुमच्यापर्यंत पोहोचवावं. नमस्कार मंडळी, मी दुर्गा. माझ्या Durga Rodge या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. कोणत्याही शुभ कार्यामध्ये मेहंदीला फार महत्त्व आहे. मेहंदी काढणं हे आपलं ट्रेडिशन आहे. अगदी 5 वर्षाच्या चिमुकलीपासनं वयोवृद्ध आजींपर्यंत सगळ्यांनाच मेहंदीची भारी हौस असते. मात्र ऐनवेळी आपल्याला मेहंदी आर्टिस्ट मिळत नाहीत. आपल्या आसपासच मेहंदी आर्टिस्ट असतात, मात्र आपल्याला ते माहिती नसतं. तेव्हा आज आपण खास तुमच्यासाठी राहुरी शहरामधील 2 मेहंदी आर्टिस्ट यांना आपल्या कार्यक्रमात आमंत्रित केलं आहे. तेव्हा सर्वप्रथम त्यांचं आपण स्वागत करूयात. सो मंडळी, आज आपल्यासोबत आहे राहुरी शहरामधील 2 मेहंदी आर्टिस्ट स्नेहल कवाणे आणि अस्मिता गुंजाळ. तुम्हा दोघींचं कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
Thank you. <laughs>
तर सर्वप्रथम मला सांगा की मेहंदी आर्टिस्ट म्हणून तुम्ही काम कधीपासून सुरू केलं, म्हणजे मेहंदी काढायची सुरुवात कशी केली, काय सांगशील?
तशी तर आवड लहानपणापासूनच आहे. स्कूलिंग टाईमपासूनच मी मेहंदी काढते. पण प्रोफेशनली म्हणशील तर 2008 ते 9 पासून माझं प्रोफेशन मेहंदीत चालू झालं. मध्ये लग्नानंतर काही मुलीनंतर समजा गॅप घेतला होता. पण पुन्हा एकदा मी मागच्या 2 वर्षापासून रिस्टार्ट केलं आहे आणि आता कंटिन्युअसली प्रोफेशन म्हणूनच मी मेहंदी काढते आता.
ओके, तू काय सांगशील?
हं.
मी तसं लहानपणापासून मेहंदी काढते, म्हणजे आवड आहे मोबाईलवर बघून. पण 2020मध्ये जेव्हा कोरोना आला तेव्हा मला टाईम भेटला की नाही का आपण आपल्या कलेला अजून वाढवावं. त्यामुळे मी 2020मध्ये आमच्या कॉलनीतच नाही का क्लास केला.
बरं.
तेव्हापासून मी आत्तापर्यंत मेहंदी काढते आणि चांगलाच प्रॉफिट कमवू राहिले.
<chuckles>
आता जी पारंपरिक मेहंदी आहे त्यामध्ये खूप प्रकार आहेत आणि आता नवीन नवीन पण ट्रेंड येत आहेत. तर ते पारंपरिक मेहंदीचे प्रकार आणि आताचे प्रकार म्हणजे ट्रेंडिंगला कोणती मेहंदी आहे, काय सांगाल याबद्दल?
मेहंदीमध्ये तसे खूप सारे प्रकार आहेत.
हं, हं.
इंडियन मेहंदी आहे, त्यात आपली ब्राईड जी काढते ती इंडियन मेहंदी आहे, म्हणजे ट्रेडिशनल आपली. त्यात खूप सारे प्रकार आहेत. त्यात मग ग्रूम, ब्राईड किंवा कलश, शहनाई असं बरेच प्रकार काढतात.
हं, हं.
ॲनिमल्ससुद्धा काढतात. हे झालं ट्रेडिशनल.
हं, हं.
मग वेस्टर्न येते, पाकिस्तानी मेहंदी येते, इंडो वेस्टर्न येते, अरेबियन येते आणि आत्ता सध्या जे ट्रेंडिंगला आहे तर ते म्हणजे स्टोरी टेलिंग.
बरं, बरं.
म्हणजे हां, मुली काय करतात आता लग्नाच्या वेळी पूर्ण त्यांची जी जर्नी असते, म्हणजे कधी भेटले, कधी फर्स्ट डेट आहे, तेव्हापासून तर लग्नापर्यंतची पूर्ण स्टोरी मेहंदीत काढतात.
ओके. हो. ओके.
आणि अजून एक म्हणजे पोर्ट्रेट.
मग ते कसं आपण डिस्क्राईब करायचं मेहंदीमध्ये?
मेहंदीमध्ये म्हणजे आता फर्स्ट कुठे भेटले ते ठिकाण असतं ना, तर ते हां, ते मेन्शन करायचं किंवा कॉफी डेट असेल तर रेस्टॉरंट काढायचं.
ओके, ते मेन्शन. ओके. हं.
असं खूप सारे प्रकार आहेत किंवा फर्स्ट गिफ्ट काय दिलं, रिंग वगैरे असेल तर प्रपोज करताना वगैरे ते दोघांचे फोटो वगैरे काढतो.
हं, हं, हं. हो, हो, हो. हं, हं, हं.
आणि पोर्ट्रेट एक आज सध्या ट्रेंडिंगला आहे. पोर्ट्रेटमध्ये घरच्यांचे फोटोज वगैरे काढतात किंवा मिस्टरांचा फोटो काढतात.
ओके.
काही काहींचे पेट ॲनिमल्स असतात ते सुद्धा काढतात. आता हे सध्या खूप ट्रेंडिंगला आहे.
हं, हं, हं. म्हणजे जसा ट्रेंड वाढतोय म्हणजे वेगवेगळे प्रकार येत आहेत सारखे.
हो, खूप येत आहेत आता.
हं, हं, हं. तू काय सांगशील?
हं.
आता ट्रेंडिंगला तर फ्लोरल डिझाईन एक आहे, सायडर्स नाही का खूप आता
हं, हं, हं.
हं.
जास्त भरून काढण्यास टाळतात, कारण त्यांना नाही का सिम्पल अँड सोबर डिझाईन पाहिजे असते, तेव्हा ते नाही का हेच अरेबियन नाही तर फ्लोरल डिझाईन काढतात.
Yes, yes. Yes.
म्हणजे फ्लोरलमध्ये एकदम सिम्पल डिझाईन असते, फुलं फुलं असतात खूप.
अच्छा. पण जी मी आपण ब्राईडची मेहंदी काढतो म्हणजे वेळ कोणत्या मेहंदीत जास्त लागतो तुला?
ब्रायडल.
ब्रायडलला
हो.
ब्रायडलला खूप
साधारण किती तास लागतात?
6.
ब्रायडलला म्हणजे तिची कुठपर्यंत काढता तुम्ही, असं कसं काय ठरवता ते?
लेंथ त्यांच्यावर डिपेंड
लेंथ.
लेंथनुसार असतो.
असते.
बरं.
हं.
आणि लग्नामध्ये मानाची मेहंदी असते नवरदेवाला, त्यात
हो.
हो, हो.
पण काय प्रकार आहेत, काय सांगाल?
त्यात पण म्हणजे ग्रूम शक्यतो खूप फुल मेहंदी नाही काढत.
एका
हं, हं.
इनिशियल म्हणा किंवा मग रिच्युअल्स असतात ते आणि थोडेसे इंडो वेस्टर्न टाईप काढतात ग्रूम.
हं, हं, हं. Yes, yes.
जास्त भरून वगैरे नाही काढत, पण शहनाई झालं किंवा इनिशियल्स झाले किंवा प्रपोज करतानाचे दोघांचे फोटो वगैरे असं
हं, हं, हं. हं, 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 हं.
हम्म.
ग्रूम काढतात. खूप पण नाही भरीव मेहंदी काढत.
हं, हं. तसे पण तुम्ही काढल्यात का मेहंदी?
हो, काढलेत,
हो.
ब्राईड म्हणजे नवरदेवाच्या हातात?
काढलेत.
काही काही जण ना एका हातात सर्कल काढतात आणि तो रिकामा सोडतात, म्हणजे नवरी त्यांच्या हातावर नाही का काढते.
हो, काढलेत. हं, हं. नेम हं.
अच्छा, म्हणजे मानाचं
हम्म.
हो,
तिच्याकडनं थोडंसं.
किंवा त्या दोघांचे फिंगरप्रिंट छापतात मेहंदी.
हो.
बापरे, किती नवीन नवीन प्रकार आलेत, माहिती सुद्धा नाही हे प्रकार.
नवीन नवीन खूप.
नक्कीच. म्हणजे आपल्याला बदलत्या काळानुसार अपडेट राहायला हवं. म्हणजे ब्राईडची तशी डिमांड असते किंवा कलवऱ्या असतात त्यांची पण तशी डिमांड असते, वेगवेगळ्या डिमांड्स
हो. डिमांड असते. डिमांड.
त्यांच्या डिमांडनुसारच आपल्याला काढावं लागते.
असतात. नक्कीच, नक्कीच. आणि मग आता सध्या ट्रेंडिंगला कुठली आहे? म्हणजे ब्राईड किंवा तिच्या कलवऱ्या असतील, ट्रेंडिंगला कोणती वाटते मेहंदी?
ट्रेंडिंगला तर आता सध्या ब्राईड तर कंपल्सरी ट्रेडिशनल काढतातच, भरीव
हो.
येस, येस.
मेहंदीच काढतात.
हां.
फक्त त्यात थोडेसे एलिमेंट्स ॲड झालेत, की त्यांना जसे लागतात तसे आम्ही ॲड करून देतो, की हे पाहिजे. काही काही जणांचं कसं असतं, देवावर पण भक्ती असते, तर ते सुद्धा म्हणजे देवाचे फोटोज वगैरे काढायला लावतात.
येस.
ते सुद्धा आहेत. म्हणजे गणपती म्हणा किंवा शंकराची ते पण काढतो.
किंवा आई-वडील.
प्लस हां, आई-वडिलांचं ते पोर्ट्रेटमध्ये पण काढतात.
मग ते पण तुम्ही फोटोज तसे?
हो.
हो, काढतो, काढतो.
किंवा दोघांचे हॅशटॅग नेम्स काढतात.
Yes, yes.
हां.
हॅशटॅगचा फार ट्रेंड आहे सध्या. हॅशटॅग तर पाहिजेच.
हो.
Yes, yes. आणि आपल्याला समजा मेहंदी काढायची तर ती मेहंदी कशी निवडायची? म्हणजे कोण कुठला घ्यायचा, कुठल्या ब्रँडचा, की ज्यामुळे मेहंदी रंगेल, किंवा मग आपल्याला घरी जर भिजवायची असेल तर त्याच्यामध्ये काय टाकायचं की ज्यामुळं मेहंदी जास्त टिकेल, रंगेल, काय सांगाल?
शक्यतो केमिकलचे अव्हॉइडच करायला पाहिजे.
ओके.
ऑर्गॅनिकच मेहंदी यूज करायला पाहिजे.
ओके. पण जर आपल्याला कोन जर कुठला घ्यायचा असेल तर काय करू शकतो?
म्हणजे आता
कुठले?
मार्केटमध्ये तसे खूप प्रकारचे भेटतात, पण त्यात केमिकल्स असतात.
येस.
प्रोफेशनल मेहंदी आर्टिस्टचेच कोन यूज केले पाहिजे.
तर हां. तर आम्ही तर आता काय करतो, सुट्टी मेहंदी घेतो.
येस.
ब्रँडेड कंपनीची पावडर फॉर्ममध्ये असते ती आणि हो, त्यात मग निलगिरी तेल, लवंग तेल मिक्स करून साखर वगैरे सगळं मिक्स करून 6 ते 8 तास त्याला रेस्ट देतो आणि मग स्वतःचे कोण स्वतः
हं. हेना पावडर. साखरेचं पाणी.
तुम्ही स्वतः प्रोव्हाइड करता कोन?
करतो. हो, हो. आणि मग त्याचा बिझनेस पण करता येतो आपल्याला कोण सुद्धा.
ओके. पण ती केमिकल फ्री आहे सगळ्यात
हो, हो,
हो,
महत्त्वाचं, त्यांनी प्रॉब्लेम होत
हो.
केमिकल फ्री.
नाही तर काही काहींना प्रॉब्लेम होतो, इचिंग होते, रॅश येते आणि त्रास पण होतो खूप जास्त.
रॅश येते. हो. त्रास पण होतो.
बरं, काही काहींना आता थंडीच्या दिवसामध्ये आपण रात्रभर नाही ठेवू शकत किंवा खूप त्रास होतो किंवा
हो, हो, हो.
त्यांना 5 मिनिटासाठी काढायचे असेल तर नाही का मॅजिक कोन यूज करतात.
हात गार पडतात. हां, हां.
पण त्याचे कसे असतात, साईड इफेक्ट्स पण असतात.
हं, हं.
ज्यांना ॲलर्जी वगैरे आहे त्यांनी तर टाळलंच पाहिजे ते. म्हणजे त्यात 5 मिनिटात रंगते म्हणजे त्यात केमिकल्स असतातच.
हां, इन्स्टंट पाहिजे असते काही काहींना, त्याच्यामुळे ते ट्राय करतात इन्स्टंट.
हो, हो. हो. म्हणजे ज्यांना माहिती आहे ना मेडिकल कंडिशन आपली, त्यांनी यूज करायला काही हरकत नाही. पण नवीनच ज्यांना करायचं त्यांनी थोडंसं केअरफुल
येस.
अव्हॉइडच केलं.
राहिलं पाहिजे.
मग आपण जर घरी भिजवणार असू, तुम्ही जर आता कस्टमर आले ते म्हणले आम्ही भिजवतो, मग त्याच्यामध्ये तुम्ही काय सांगाल, काय प्रेफर करता याच्यात, असं असं इन्ग्रेडियंट टाका त्याच्यामध्ये?
हो, हो.
हां, मग ऑइल भेटतात. ब्रँडेड कंपनीचे ऑइल भेटतात.
ओके.
Essential oils.
हो.
ओके.
तर ते आणि त्याची मात्रा असते, किती टाकायचं, किती मेहंदीला किती टाकायचं, ते सांगतो आम्ही त्यांना.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे प्रॉपर त्याचा कोर्स पण आहे. म्हणजे
ओके.
हो.
कोन मेकिंग, कोन रोलिंगचा सुद्धा कोर्स आहे.
ओके. पण तुम्ही प्रेफर करता की की तुम्हीच प्रोव्हाईड करता?
त्याचे पण क्लासेस.
हो.
म्हणजे जे क्लासेस करतात ना, त्यांना तर आम्ही शिकवतोच सगळं.
मेहंदीचं कोन. हं.
पण ज्यांना नाही शक्य, आता सगळेच जण काही प्रोडक्ट घेऊन तयार करत नाही. मग ते आमच्याकडे विकत पण घेतात. आम्ही त्या कोन पण प्रोव्हाईड करतो ऑर्डरनुसार तसं.
पण ते बेटर आहे की कोन तुम्ही जर केमिकल फ्री प्रोव्हाईड करताय, तर मग ते त्यांचा त्रास कमी होतो ना
हो,
हं.
थोडासा म्हणजे.
हो,
आणि काही काही मग कधी-कधी रंगत पण नाही ती मेहंदीची. आपण
हो.
हो.
घरी भिजवतो ती.
रॅशेस पडतात खूप मेहंदीने त्या.
नाही म्हणजे त्याला 2च दिवसाचा कालावधी असतो. 2 दिवसानंतर ती रंगत नाही.
ओके.
मग ते ऑर्गॅनिक उगाच म्हणतो का आपण, त्यात केमिकल्स काहीच नाहीये ना साठवण्यासाठी, प्रिझर्वेटिव्हच नाही आहेत, तर मग ती कशी टिकणार ना?
ओके.
आणि मग आपण हे आयते कोन महिना महिना, 2-2 महिने वापरतो तरी ती रंगते.
हं, हं, हं.
का रंगते? तर त्यात केमिकल्स असतात, प्रिझर्वेटिव्ह असतात.
काही काहींची रंगली नाही तर वरून म्हणजे नाही का आता कार्यक्रम उद्या असेल आणि आज मेहंदी काढली, मेहंदी रंगली नाही तर मूड ऑफ होऊन जातो.
हम्म.
मग किती दिवसाचा पिरियड पाहिजे असं तुला काय वाटतं, की मेहंदी आता आपलं लग्न आहे, तर मग किती दिवस आधी मेहंदी काढाल?
2 दिवस आधी काढायला पाहिजे.
ओके.
हो.
हम्म.
आणि मग ओके.
ती 24 तासाचा स्टेन राहतो ना.
आणि मग त्याला कसं प्रिकॉशन कशी घ्यायची? म्हणजे कोणी त्याला ते लवंगचा धूर वगैरे मग ते कसं करणार?
हो.
शक्यतो ऑर्गॅनिक मेहंदी यूज केली ना त्याची काहीच गरज पडत नाही.
ओके.
फक्त थंडीच्या दिवसात थोडासा काही काहींना हीट नसते ना, अंगात हीट नसेल तर ते स्टेन थोडा कमी येतो ना, मग तेव्हा आपण लवंगाची धुरी घेऊ शकतो किंवा काही काही जण व्हिक्स लावतात.
सुकण्यासाठी. हो.
हां, व्हिक्स लावतात.
किंवा नाही का फक्त तेल लावून ती मेहंदी काढायची, पाण्यात हात नाही घालायचं.
हां, पाण्यात हात नाही घालायचा.
म्हणजे आपण मेहंदी काढली तर ती वरची काढू शकतो. फक्त पाण्यात
हो.
काढू शकतो.
नाही हात घालायचा.
नाही, नाही. आणि ऑर्गॅनिक.
किंवा लिंबूमध्ये नाही का साखर साखर टाकून त्याचं पाणी लावतात.
ओके.
हां, हां.
त्याने पण म्हणजे ती चिकट होते ना मेहंदी, म्हणजे टिकून राहते, निघत नाही.
हं.
हं, हं.
साधारण किती तास ठेवायला पाहिजे मेहंदी हातावर?
तर हां, एकदा
सुकोस तोपर्यंत.
नाही कोणी कोणी तर रात्रभर ठेवतात ना म्हणजे.
वाळल्यानंतर. हो, त्याचा आणि स्टेनचा काही संबंध नसतो.
हां.
खूप रात्रभर ठेवली तरी पण
म्हणजे तास किती? 5-6 तास.
हां.
पूर्ण मेहंदी सुकेपर्यंत हातावर ठेवली पाहिजे.
बरं. त्याच्यानंतर तुम्ही वॉश करू शकता.
त्याच्यानंतर मग काढून टाकली तरी नाही, वॉश नाही करायची.
हो. वॉश नाही करायची.
ओके. मग वॉश
ऑइल लावून काढू शकता तुम्ही, पण वॉश पाण्यात हात नाही घालायचा.
ओके.
हं.
मग कधी हात कधी धुवू शकतो आपण मेहंदीचे?
काढून टाकायची.
24 तासानंतरच हात पाण्यात
ओके.
हां, 24 तासानंतर धुतली तरी
घालायचं.
मग जास्त
चालते.
हो.
काही काही म्हणतात, की तू अंगामध्ये जर हीट जास्त असेल तरी पण रंगते उष्णता.
उष्णता, हो.
तर काय वाटतं तुला?
नाही असते ना, हीटवर खूप मेहंदीचं म्हणजे रंग.
कारण ती लवकर ड्राय होते ना, सुकते.
हां. हीट नाही आहे ना, त्यांना स्टेनला थोडा प्रॉब्लेम येतो.
हं.
मग हे लवंगाची धुरी किंवा व्हिक्स, काही मूवचा स्प्रे पण मारतात, पण सेन्सिटिव्ह स्किन असेल तर ते टाळायलाच पाहिजे.
मऊच्या स्प्रेने रंगते?
हो.
असं हो हो,
हं.
अरे बापा!
करतात, खूप जण करतात.
बरं.
व्हिक्स आणि मूवचा स्प्रे मारतात.
किंवा पावडर टाकतात मेहंदीवर.
पावडर कुठली? टॅल्कम पावडर आपली.
हो.
हं.
हे माहीत नव्हतं आपल्याला. <laughs> बऱ्याचशा ट्रिक कळाल्यात आपल्याला.
हो.
बरं, आपले चार्जेस कसे आहेत मेहंदीचे? म्हणजे ब्राईडचे वेगळे, सायडर मेहंदी, कसं काय चार्जेस आहेत तुमचे?
हो.
हां, म्हणजे एक नॉर्मली चार्ज सांग मला, ब्राईडचा कसा घेते तू?
माझे
2,500 पासून स्टार्टिंग आहे.
ओके, ब्राईडची
हम्म.
हं,
म्हणजे तुमची लेंथ वाढली तर मग तुमचे
पैसे वाढणार.
नाही, डिझाईन, फिगर वर्क
ओके.
हां.
सगळं.
आणि पायाची पण असते त्याच्यावरती
हो, पायाने.
हो, ते मिक्स मध्ये सगळं कॉम्बो राहतो ना.
कॉम्बो राहतो.
म्हणजे हाताची एल्बोपासून आणि अँकलपासून पायाची.
आणि ओके,
त्यात 2.5 पासून स्टार्ट होते तर 10,000 15,000 पर्यंत पण आहे.
म्हणजे तुमची कशी आहे मेहंदी त्याच्यावर डिपेंड आहे ते.
हो, तुम्ही त्यात काय काढताय, जेवढे फिगर्स असतील तेवढे पैसे वाढतात.
हो, पोर्ट्रेट.
मग जर सायडर असतील सोबत तर मग
हो.
हां, हां.
कसं मॅनेज करता तुम्ही?
मग टीम न्यायची.
हो, टीम.
टीम तर लागतेच.
ओ येस येस. मला चार्जेस.
माझे 2.5 ते 15,000 पर्यंत चार्जेस आहेत.
बरं.
हां, मग त्यात लेंथ जर वाढवली तर पैसे वाढतात आणि फिगर्स म्हणा किंवा पोर्ट्रेट आलं तर मग त्या पॅकेजनुसार पैसे घेते मी. आणि ग्रूमचे शगुनचे ₹1100 घेतो आम्ही.
येस येस. मग त्याच्यामध्ये काय येतं?
त्याच्यामध्ये मग इनिशियल्स येतात किंवा मग काही भरीव पण काढतात. मारवाड्यांमध्ये खूप मेहंदी काढतात ना, मग ते भरीवसुद्धा काढतात.
हो.
तुम्हाला दोघींना काय वाटतं की ॲज अ मेहंदी आर्टिस्ट त्यांना काय स्थान आहे समाजामध्ये? कारण मेहंदी ही आपली पारंपरिक संस्कृती आहे आणि तुम्ही एवढ्या ऑर्डर्स घेता, तर मग एखादा छानसा अनुभव किंवा एखादा वाईट अनुभव त्याबद्दल काय सांगाल दोघी पण?
मी फर्स्ट ऑर्डर जेव्हा घेतली होती ना पहिली, तेव्हा खूप वाईट अनुभव आला होता. कारण मी तिथे गेले, त्यांनी पाणी पण नाही विचारलं, ते गोष्ट वेगळी आणि नाही का डिझाईन नाही का त्यांनी मोबाईलवर दाखवली, मी तशी काढली.
येस.
परत ते म्हणायचे पूस ही मला नाही आवडली, दुसरी काढ.
ओके ओके.
आणि समाजातील लोकांचा थोडासा आहे, म्हणजे मेहंदीकडे पाहण्याचा दृष्टिकोन अजूनही प्रोफेशन म्हणून पाहत नाही.
टाईम पण जास्त होत जातो.
चल मेहंदीवाली आली, मेहंदीवाली.
ज्यांना हां, मेहंदीवाली आली आणि काढायची मेहंदी, पैसे देणारे म्हणून काढून घेतो किंवा कोण करतं मेहंदी, तर ज्यांचं शिक्षण कमी आहे, एज्युकेशन नाही आहे हो.
हा, येस येस. येस, हा एक खूप मोठा गैरसमज आहे.
आणि ज्यांची म्हणजे घरची परिस्थिती नाही आहे मग ते करतायत असं पण समजलं जातं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बाकीच्या प्रोफेशनच्या मानाने या प्रोफेशनला म्हणजे इंजिनियर, डॉक्टर, वकील वगैरे ह्या प्रोफेशनलाच म्हणजे समाजात प्रेफर असतं.
जास्त प्रेफर आहे. ओ येस येस येस.
आणि त्यांना असं वाटतं की मेहंदी म्हणजे हे प्रोफेशनच नाही आहे, छंद म्हणून करतायत असं वाटतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बऱ्याच ठिकाणी चांगले पण अनुभव येतात, कारण की आता आपण ग्रामीण भागात काढतो ना, तर खूप आपलेपणा म्हणा किंवा प्रेम पण भेटतं. सगळेजण म्हणजे पूर्ण फॅमिलीसारखं ट्रीट करतात.
हम्म, हम्म.
आणि वाईट म्हणजे फक्त आहे ना, वेळेचं बंधन म्हणजे पाळत नाही.
Yes yes.
आम्हाला कसं होतं, सांगतात एक टाईम, आम्ही जातो त्या टायमिंगला तर ब्राईडचं आवरलेलं वगैरे नसतं.
नस
आम्हाला कधी-कधी 2 ऑर्डर असतात ना, रांगोळ करणार हो, खूप वेळ मग आम्हाला पुढे जायला लेट होतं ना, पुढे पण आम्ही
हां, वेळ वेट करावा लागतो. मग आपली टीम पण वेट करते ना खूप.
परत रात्री लेट होतं घरी जायला पण.
कमिटमेंट दिलेली असते. हो.
हं, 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 हं.
मग ते थोडंसं टायमिंगचं आणि पैसे देतानाही खूप किचकिच घालतात.
मग तुम्ही आधी ठरवलेलं असतं.
ठरवलेलं असतं, पण तरीही म्हणजे देताना एवढेच घ्या ना, कुठे एवढी काढली, कुठे एवढी लेंथ वाढवली, असं करतात, बार्गेनिंग करतात.
हं. आधी ठरवताना हा हा म्हणतात, नंतर मग हे करतात.
हो.
आणि आता तुला असं वाटतं का, की इतर फील्डमधल्या लोकांना खूप जास्त महत्त्व आहे आणि मेहंदीवाल्यांना जास्त नाही? दृष्टिकोन बदलायची गरज आहे का?
हो.
म्हणजे लोकांना असं वाटतंय की त्यातून इन्कम नाहीये एवढा.
येस.
म्हणजे बाकीचे जे प्रोफेशन आहे तिथून म्हणजे कसं कन्फर्म असतं की ही सॅलरी भेटणार. तर इथं कसं असतं की आपल्या कामावर असतं की ऑर्डर्स भेटतात की नाही त्यावर पण असतं. त्यामुळे लोकांना साहजिक आहे वाटणं. पण आत्ताचं जे म्हणजे ह्या युगात जे चालू आहे त्यांना म्हणजे खूप प्रचंड ट्रेंड आहे सध्या मेहंदीचं.
हो.
म्हणजे आधीच्या काळात असं मेहंदी फक्त ब्राईड काढायची.
हो, येस.
आता घरातलं प्रत्येक व्यक्ती मेहंदी काढतो.
हां, म्हणजे कुठला पण असू दे, दिवाळी असो, दसरा असो, काहीही असो.
फंक्शन असतात. हो. खूप करवा चौथ झालं, भाऊबीज.
तू तर मला हे पण बोललीस, की मारवाडी लोकं गावाकडे जाताना त्या बायका सुद्धा मेहंदी
हो.
हो.
म्हणजे हात मांडणं त्यांच्यात प्रकार आहे.
हो.
म्हणजे अगदी त्यांना गावाकडे जरी जायचं असेल, तरी त्या
प्रकारे हो.
मेहंदीने भरलेले हाताच.
मेहंदी का हात असायला हवे मेहंदीने भरलेले म्हणजे हे.
हां, आणि करवा चौथला सुद्धा ते ना त्यांच्यासाठी शगुन असतो तो.
येस.
ते फक्त डॉट जरी काढला ना तरी तुम्हाला पैसे देणार.
येस.
म्हणजे ते शगुन असतं त्यांना.
गणगौर त्यांच्यात कार्यक्रम असतात ना, तीज, गणगौर, त्याला पण मेहंदी काढलीच पाहिजे त्यांनी.
हं, हं.
हं.
हं, हं. मग आता सिटीमध्ये किंवा मोठ्या शहरांमध्ये ह्याला खूप महत्त्व आलेलं आहे.
हो, हो.
त्यांचे स्वतःचे स्टुडिओ वगैरे असतात किंवा हा ट्रेंड हा हा ही जी फील्ड आहे ती खूप उंचावली आहे.
हो.
तुम्हाला असं वाटतं का आपल्या ग्रामीण भागामध्ये अजून तेवढा प्रोग्रेस झाला नाही आहे?
हो, हो. आहे.
नाही.
नाही, अजून नाही आहे.
अवेअरनेस होण्याची गरज आहे.
हो.
आता तुम्हाला दोघींना पण हा प्रश्न आहे, की आपण ॲज अ मेहंदी आर्टिस्ट म्हणून करिअर करू शकतो का? त्याच्यामधलं आपल्याला चांगलं अर्निंग होऊन आपण पुढे स्टेबल होऊ शकतो का लाईफमध्ये? काय सांगाल?
हो, नक्कीच होऊ शकतो. कारण की आत्ता जे बघतोय ना आम्ही.
म्हणजे फुल टाईम ज्यांना करायचंय, हेच करिअर मला करायचंय.
हो, हो. हो, आणि ज्यांना आवड आहे ना त्यांनी तर नक्कीच केलं पाहिजे. कारण की कला ही कधी वाया जात नाही. आणि आता सध्याचं हो,
नाही, खरंच आणि ते कोणी घेऊ पण शकत नाही. हं, हं.
नाही.
आत्ताचं ट्रेंड पाहताना खूप स्कोप आहे मेहंदीला. आणि मेहंदी फक्त आपण म्हणजे ऑर्डर घेतले एवढंच तेवढंच सीमित नाही राहिलेलं.
हं, हं, हं.
आपण क्लासेस घेऊ शकतो ऑफ सीझनमध्ये.
तुम्ही दोघे घेता का क्लासेस?
हो.
हो, मी अजून स्टार्ट नाही केलेले, पण उन्हाळ्यात सुट्टी स्टार्ट करणार आहे. आता पेपर आहेत ना.
हं, हं.
ओके. म्हणजे तू अजून एज्युकेशन
हो. मी स्टडी पण करते आणि हे
हां, हां.
म्हणजे स्टडी करून तू
पार्ट टाइम.
पार्ट टाईम.
तुझी हॉबी जोपासतीये.
हो.
Yes, yes.
मी आता
त्याच्यातून माझी फी पण पेड होते, सगळं होतं ना.
हां.
म्हणजे स्टडी करून ती तिचा म्हणजे हॉबी जी आहे ती जोपासते, त्यातनं तिला जे अर्निंग होतं त्यामधनं ती स्वतःचे एज्युकेशनसाठी म्हणा किंवा अजून काही गोष्टी आईला मदत म्हणा, त्यामध्ये ती तिचे ते पैसे देत असते.
आईला मदत. हो.
नक्की चांगला उपक्रम आहे हा. म्हणजे ज्यांना हॉबी आहे, ज्या करू शकतात, ज्यांना आवड आहे, त्यांनी हे पण गोष्ट केली तर नक्कीच यातनं थोडे पैसे पण कमवता येतील.
हो. आणि आवडीचं काम केल्यावर म्हणजे
हो.
हां, येस येस
आनंदही भेटतो आणि त्यातून इन्कम भेटत असलं तर ते तर बेटरच आहे कधी पण.
हो.
येस. आणि तुझं कसं आहे घरचं, म्हणजे तुला सपोर्ट आहे का, कसं कारण याला खूप वेळ लागतो, सपोर्ट शिवाय होऊ नाही शकत आहे.
हो. हो, खूप घरचे खूप सपोर्ट <chuckles> घरचे खूप सपोर्टिव्ह आहे. हो.
येस
खूप सपोर्टिव्ह सगळ्यांनीच खूप, आणि माझ्यापेक्षा जास्त त्यांना विश्वास होता माझ्यावर की मी करू शकते म्हणून. मी लग्नानंतर मला वाटतं 5-6 वर्ष गॅप घेतला असेल मेहंदीला, पण त्याच्यानंतर जर मी पुन्हा स्टार्ट करू शकते तर माझ्या फॅमिलीमुळं.
येस.
सगळ्यांनी खूप सपोर्ट केलाय आणि आत्ताही करतात. कारण की आता ऑर्डरला वगैरे जायचं असतं ना, तर तेव्हा पोहोचवणे किंवा आणणे लेट होतं, तर ते पण समजून घेतात किंवा घरची जबाबदारी, मुलीची जबाबदारी सगळी घेतात. मग थोडंसं टेन्शन हलकं होतं की घरच्यांचा सपोर्ट असला की कधी पण बेटर पडतं. मी आता दररोज क्लासेसला सुद्धा जाते, तर दिवसभर घरी नसते, तर घरी सुद्धा सगळं व्यवस्थित पाहतात घरचे वगैरे.
म्हणजे घरच्यांचा सपोर्ट पण खूप महत्वाचा.
खूप महत्वाचं आहे.
हो.
मॅरिड वुमेनला तर खूपच महत्वाचं आहे.
तू काय सांगशील, तुला कसा सपोर्ट आहे घरनं मेहंदीसाठी?
घरनं म्हणजे आता माझी मम्मी आहे ना, ती खूप सपोर्टिव्ह मला.
ओके.
म्हणजे ती घरी जरी कोणी बोललं ना, ती सांभाळून घेते.
अच्छा.
आणि घरचे पण असे आहेत ना, लेट जरी झालं ते समजून घेतात. कारण मेहंदीत काढायची म्हणजे जोक नाही ना.
Yes yes.
हां.
वेळ लागतो.
आणि ब्रायडलची असली तर लेट होतोच. तेव्हा ते पण काय बोलत नाही, म्हणजे ते पण घ्यायला पण येतात आणि सोडवायला पण येतात.
मग तुम्ही आता मेहंदीमध्ये अपडेट झालात का? नवीन नवीन ट्रेंड शिकलात का आता जे जे नवीन येत आहेत ते?
हो.
हो.
कारण डिमांड्स तशा असतात.
बदलत्या काळानुसार अपडेट राहावंच
राहावं
येस येस,
लागतं.
लागतं.
कारण खूप वेगवेगळे डिमांड्स येतात, त्याच्यामुळे मग ते फुलफिल करण्यासाठी आपल्याला थोडंसं.
हम्म.
हो.
आणि एक पण आहे की नाही का, जे जॉब करतं ना त्यांना पर इन्कम जे आहे ना त्याच्यापेक्षा जास्त पर डेला नाही का एखादी मेहंदी आर्टिस्ट कमवू शकते.
जास्त इन्कम हा कमवू शकते.
येस येस, म्हणजे याच्यात आपण नक्कीच करिअर करू.
नक्की करू शकतो.
नक्की सिरियसली जर कोणी घेतलं तर
हो.
हो.
हम्म.
नक्कीच नक्की. खूप छान मेसेज दिलाय तुम्ही. आणि आज आपल्या कार्यक्रमामध्ये आपल्या राहुरी शहरामधील स्नेहल कवाणे आणि अस्मिता गुंजाळ या दोन मेहंदी आर्टिस्ट आल्या होत्या. खास तुमच्यासाठी मी त्यांना या कार्यक्रमात आमंत्रित केलं होतं की आपल्या शहरामध्ये एवढ्या छान मेहंदी आर्टिस्ट असताना आपल्याला धावपळ करण्याची गरज नाही आहे आणि ज्यांना मेहंदीमध्ये करिअर करायचं आहे त्यांना तर हा व्हिडिओ नक्की फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि ज्यांच्याकडे शुभकार्य असेल काही तर मेहंदी आर्टिस्टला तुम्ही त्यांना घरी बोलवू शकता आणि त्यासाठी माझा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. या दोघींचाही कॉन्टॅक्ट नंबर मी त्यामध्ये मेन्शन करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की आपल्या आसपास असे काही होतकरू आर्टिस्ट असतील किंवा काही असा इंटरेस्टिंग विषय असेल की जो आमच्या व्हिडिओमधनं आम्ही मांडावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
तेव्हा तुम्ही दोघीजणी आज माझ्या या कार्यक्रमामध्ये आलात आणि खूप छान माहिती सांगितली आणि विशेष म्हणजे राहुरीकरांना कळालं की आपल्या राहुरीमध्ये इतके छान आर्टिस्ट आहेत, धावपळ करण्याची त्यांना गरज नाही आहे. त्यामुळे तुम्ही आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद. <laughs>
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर Durga Rodge या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. धन्यवाद.